श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? टीएमटी बघितला की नाही? कसं आहे? पाड्यांचा मस्त गेम आहे की नाही? मग असाच एक गेम आहे जो गणिताचा गेमच उलटवून टाकतो. कुठला? समा सांगतो. गणित म्हटलं तर आकड्यांचा खेळ, हे माझ्या कवितेमध्ये तुम्ही ऐकलं असेलच. शून्य म्हणजे शून्य सोडा हो, एक ते नऊ अंक जे आहेत त्या नऊ अंकांमध्ये आपल्याला एक खेळ दडलेला आहे. तो दडलेला खेळ जो आहे तो मी नाव नंतर सांगतो त्याचं. पहिल्यांदा ते एक दोन तीन एकशे तेवीस, चार पाच सहा चारशे छप्पन्न, सात आठ नऊ सातशे एकोणनव्वद अशा तीन अंकी संख्या बनवून घेतल्या. आणि तुमचा जो टीएमटीचा पाढा आहे, समजा बाराचा पाढा आहे, तर काय करा, बाराच्या पाढ्याने या तिघांना गुणून घ्या. मी मग परत म्हणेन बघा, एटीपेटी खेळायचं असेल तर आधी टीएमटी समोर असली पाहिजे. मग बाराने त्यांना गुणाकार करून घ्या, उत्तर येईल. त्या उत्तराला बाराने पुन्हा आपल्याला डिवाइड करायचंय, म्हणजे भागायचंय. म्हणजेच एका वेळेला काय होतं, गुणाकार करताना बेरीज होते, बरोबर, आणि भागाकार करताना वजाबाकी होते. आणि अर्थातच हे सगळं करताना आपण पाढ्यांचा वापर करायला शिकतोय. म्हणजे एकाच वेळेला चार क्रिया तुमच्याकडून आलटून पालटून करून घेतल्या जातात. आता हे जे आलटून पालटून आहे ना, त्याच्यावरूनच मी नाव त्याचं केलं ए टी पी टी, म्हणजे एटीपीटी हे नाव आहे, पण मुलं बोलता बोलता त्याला एटीपीटीच म्हणतात. आणि असा एक सुंदरसा खेळ आम्ही तुमच्या समोर आणलाय, ए टी पी टी. खेळून बघा आणि तुमचं कॅल्क्युलेशन जर चांगलं नाही झालं तर मग माझी आठवण करा. श्री स्वामी समर्थ.